ऑगस्ट 2025 केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन आला आहे. केंद्र सरकारने महागाई भत्ता DAमध्ये 6% वाढ करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयामुळे सुमारे 1 कोटी केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना थेट आर्थिक फायदा होणार आहे. वाढती महागाई लक्षात घेता हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीस काही प्रमाणात आधार देईल. या लेखात आपण या DA वाढीचे तपशील समजून घेणार आहोत. तसेच याचा कर्मचाऱ्यांवर होणारा परिणाम, आर्थिक गणना आणि तज्ज्ञांचे मत यावरही चर्चा केली जाईल. भविष्यातील शक्यताही या संदर्भात विचारात घेतल्या जातील. महागाई भत्ता म्हणजे काय? महागाई भत्ता हा सरकारी आणि राज्यस्तरीय कर्मचाऱ्यांच्या पगाराचा एक महत्त्वाचा भाग आहे, जो महागाईच्या प्रमाणानुसार पगारातील फरक भरून टाकतो. हा भत्ता 6 महिन्यांच्या कालावधीनंतर जानेवारी आणि जुलै महिन्यात All India Consumer Price Index AICPIच्या आधारे ठरवला जातो. ऑगस्ट 2025मध्ये जाहीर केलेली 6% वाढ ही AICPIमधील वाढीचा थेट परिणाम आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती थोडी सुधारेल. तसेच महागाईमुळे होणारा दैनंदिन खर्चाचा ताण कमी होण्यास मदत होईल. यामुळे घरगुती खर्च सांभाळणे सोपे होईल. DA वाढ 50%वरून आता 56%. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. महागाई भत्त्यात DA हा 6% वाढ करून हा 50%वरून आता 56% केला जाणार आहे. ही वाढ ऑगस्ट 2025पासून लागू होईल. मात्र कर्मचाऱ्यांना याचा फायदा सप्टेंबर 2025च्या पगारात दिसेल. तसेच जुलै आणि ऑगस्ट महिन्यांसाठीची थकबाकी देखील एकाच वेळी देण्यात येणार आहे. या वाढीमुळे सुमारे 1 कोटी केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लाभ होईल. यात विविध मंत्रालय, सरकारी विभाग, सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग तसेच संरक्षण, रेल्वे, टपाल सेवा आणि बँकिंग क्षेत्रातील कर्मचारी यांचा समावेश आहे. महागाई भत्त्यात वाढ झाल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक उत्पन्नात महत्त्वाची वाढ होईल. उदाहरणार्थ, 18,000 रुपयांचा मूलभूत पगारावर 6% DA वाढ झाल्यास 1,080 रुपये अतिरिक्त मिळतील. त्याचप्रमाणे 50,000 रुपयांच्या पगारावर 3,000 रुपये तर 1 लाख रुपयाच्या पगारावर 6,000 रुपये वाढ होईल. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्येही वाढ लागू केली जाईल. जसे की 9,000 रुपयांच्या पेन्शनवर 6% वाढ झाल्यास 540 रुपये मासिक वाढ होईल. यामुळे काम करणाऱ्या आणि निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना दोघांनाही आर्थिक मदत मिळणार आहे. ही वाढ त्यांच्या खर्चात सुसंगत सुधारणा साधेल.
सरकार आणि मंत्रालयांचा निर्णय. हा निर्णय वित्त मंत्रालय आणि कार्मिक मंत्रालय यांच्या संयुक्त विचारविनिमयानंतर घेतला गेला आहे. सरकारने महागाई दरमध्ये झालेल्या वाढीच्या आधारे हा वाढीचा आदेश जाहीर केला आहे. ऑगस्ट 2025 अखेरीस सर्व विभागांना नवीन दरांनुसार भत्त्याची अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले गेले आहेत. सातव्या वेतन आयोगाच्या मार्गदर्शनानुसार DA महागाई भत्ता ठरवला जातो. आयोगाच्या शिफारसीनुसार हा भत्ता मूलभूत पगाराच्या टक्केवारीनुसार ठरवला जातो. तसेच हा भत्ता दर 6 महिन्यांनी पुनरावलोकन केला जातो, जेणेकरून महागाईनुसार तो अद्ययावत राहील. खरेदी क्षमता आणि जीवनमान सुधारणा. महागाई भत्त्यात झालेली वाढ कर्मचाऱ्यांच्या खरेदी क्षमतेत लक्षणीय वाढ करेल. त्यामुळे त्यांच्या दैनंदिन खर्चासाठी जास्त निधी उपलब्ध होईल. जास्त खरेदी करण्याची क्षमता असल्यामुळे स्थानिक बाजारपेठेतील आर्थिक हालचाल वाढेल. कर्मचाऱ्यांकडे आवश्यक वस्तू आणि सेवा खरेदी करण्यासाठी पैसे असतील, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारेल. महागाईमुळे निर्माण झालेला आर्थिक ताण यामुळे कमी होईल. हे वाढलेले उत्पन्न आर्थिक स्थैर्यात सकारात्मक परिणाम घालू शकते. एकूणच या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळण्यासोबत देशाच्या अर्थव्यवस्थेवरही सकारात्मक परिणाम होईल. 6 महिन्यांनी महागाई भत्त्याचे पुनरावलोकन. सरकार 6 महिन्याच्या कालावधीनंतर महागाई भत्त्याचे पुनरावलोकन करते. त्यानुसार जानेवारी 2026मध्ये पुढील DAबद्दल निर्णय घेण्याची शक्यता आहे. जर महागाईचे दर सध्या प्रमाणात राहिले तर त्यावेळी DAमध्ये पुन्हा वाढ होऊ शकते. या वाढीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात थोडासा आराम मिळेल. तसेच DAसोबतच सरकारने निवृत्त व्यक्तींसाठी देखील पेन्शन वाढवली आहे. आधी मासिक 400 रुपये असलेले पेन्शन आता 1100 रुपयेपर्यंत करण्यात आले आहे. यामुळे वृद्ध नागरिकांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल आणि त्यांना थोडासा दिलासा मिळेल. निष्कर्ष. ऑगस्ट 2025मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात 6% वाढ करण्यात आली आहे, जी आर्थिकदृष्ट्या मोठी सुधारणा मानली जाते. यामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात चांगली वाढ होणार आहे. वाढलेला भत्ता त्यांच्या खरेदी क्षमतेत सुधारणा करेल आणि महागाईच्या ताणाला सामोरे जाण्यास मदत करेल. हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेबाबत सरकारच्या काळजीचे प्रतीक आहे. त्याचबरोबर या बदलामुळे एकूणच देशाच्या अर्थव्यवस्थेवर सकारात्मक परिणाम दिसण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांना त्यांच्या खर्चाचे नियोजन अधिक सोपे होईल.